बऱ्याचदा प्रॉब्लेम्स हे आपल्या आयुष्यात नसतात, ते आपल्या विचारांमध्ये असतात, आपल्या डोक्यात असतात. आणि बरेचसे प्रॉब्लेम्स जे ॲक्च्युली अस्तित्वात नाही आहेत त्या प्रॉब्लेम्सचा विचार करून करून आपण आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स वाढवत असतो. तर आज मी तुम्हाला आजूबाजूला असणाऱ्या त्रासदायक गोष्टी, त्रासदायक व्यक्ती आणि असे प्रॉब्लेम्स जे आपण सहज इग्नोर करू शकतो पण आपण इग्नोर करत नाही, ते इग्नोर कसे करायचे याच्याबद्दल बोलणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. जसं मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की मी काहीतरी वाचलं असेल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते, तशीच एक छोटीशी गोष्ट वाचनात आली आणि मग वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावी. कदाचित ती गोष्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या प्रॉब्लेम्सपासून, निगेटिव्ह लोकांपासून किंवा जाणून बुजून आपल्याला त्रास देणारे जे लोक आपल्या आजूबाजूला वावरत असतात, ज्यांना इग्नोर करणं बऱ्याचदा आपल्याला कठीण जातं, तर अशा लोकांपासून दूर कसं राहायचं आणि आपल्या आयुष्यात जे आपलं ध्येय आहे, आपल्याला जे काही मिळवायचं आहे किंवा ॲक्च्युली आपण कशावरती फोकस करायला पाहिजे याच्यावरती कसं फोकस करायचं हे शिकवून जाईल. ही गोष्ट आहे एका स्कूलमधल्या टीचरची आणि त्यांच्या स्टुडंट्सची. तर एके दिवशी शिक्षक वर्गात आल्यानंतर एक वेगळी कृती करतात. त्यांची बसायची जी चेअर असते ती चेअर ते उचलतात आणि समोरच्या टेबलावरती ठेवतात आणि विद्यार्थ्यांना म्हणतात, आज तुम्हाला जो प्रश्न मी विचारणार आहे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिल्यानंतर तुम्हाला या वर्षाच्या एका घटक चाचणीचे मार्क्स जे आहेत ते मिळणार आहेत. आणि तो प्रश्न असा असतो की ती जी टेबलवरती ठेवलेली चेअर असते ही चेअर तुम्ही मला गायब करून दाखवा, या चेअरला इनव्हिजिबल करून दाखवा. प्रत्येक विद्यार्थी आपल्या आपल्या पद्धतीने उत्तर लिहित असतो, प्रत्येक विद्यार्थी त्याचं त्याचं एक्सप्लेनेशन लिहित असतो. काही मुलं तर अगदी दोन दोन पेजेस भरून त्याच्यावरती लिहितात की ती चेअर जी आहे ती गायब कशी करायची किंवा ती चेअर इथे नाही आहे हे कशा पद्धतीने सिद्ध करायचं. पण त्यांच्यापैकी एक विद्यार्थी असतो जो फक्त एकच ओळ लिहितो, एक ओळ काय फक्त दोन शब्द लिहितो आणि माझी टेस्ट झाली असं म्हणतो. म्हणजे विदिन अ मिनिट तो म्हणतो की माझा आन्सर लिहून झालेला आहे. त्यानंतर शिक्षक सगळ्यांच्या टेस्ट ज्या आहेत, सगळ्यांचे जे आन्सर्स आहेत ते गोळा करतात आणि काहीच दिवसांमध्ये त्या टेस्टचा निकालसुद्धा जाहीर करतात. आणि आश्चर्याची गोष्ट अशी असते की एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये ज्या विद्यार्थ्याने केवळ एका मिनिटाचा वेळ घेतलेला असतो आणि ज्या विद्यार्थ्याने केवळ दोन शब्दांमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं असतं तो विद्यार्थी टॉपर असतो. त्या विद्यार्थ्याला सगळ्यात चांगले मार्क्स मिळालेले असतात, त्याचा आन्सर बेस्ट असतं.
आणि मग सगळ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की अरे यांनी तर एका मिनिटात उत्तर दिलेलं होतं, चेअर इनव्हिजिबल करणं इतकं सोपं होतं का? सगळ्यांना कुतूहल असतं की याने उत्तर काय लिहिलं होतं. त्यांनी त्याच्या पेपरवरती फक्त दोन शब्द लिहिलेले असतात, what chair, म्हणजे खुर्ची काय आहे किंवा खुर्ची गायब करायची आहे पण ती आहेच कुठे, असं फक्त त्याने लिहिलेलं असतं. आणि त्याच्या त्या उत्तराला त्याला मॅक्झिमम मार्क्स मिळालेले असतात. आयुष्यामध्ये बऱ्याचदा आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी ज्या असतात त्यातल्या कित्येक गोष्टी तर ॲक्च्युली अस्तित्वात नसतात सुद्धा, पण आपण त्या गोष्टींचं इतकं टेन्शन घेतो, इतका त्रास करून घेतो. कधीकधी एखादी गोष्ट घडण्यापूर्वीच आपण ती गोष्ट घडली आहे असं अज्युम करतो आणि त्या गोष्टीचा त्रास करून घेतो. ज्या पद्धतीने त्या स्टुडंटला ती चेअर म्हणजे चेअर इनव्हिजिबल करायचे, तर त्याने सरळ उत्तर शोधलं की इथे चेअरच नाही आहे, म्हणजे चेअर कुठे, चेअर काय असतं, असं त्याने उत्तर लिहिलं आणि त्याने सरळ त्या चेअरला इग्नोर केलं. तसं आपल्याला अशा अडचणींना, अशा व्यक्तींना इग्नोर करता आलं पाहिजे. उदाहरणासहित सांगते, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत हे घडतं की आत्ता शिकण्यासाठी बाहेर राहिलेत, स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत, पण ज्यावेळेला सुट्टीला घरी जायचं, जाण्यापूर्वीच टेन्शन येतं की गावाकडे गेल्यानंतर कोणीतरी रिलेटिव्ह भेटतील, भावकीमधले लोक भेटतील, समाजातले इतर लोक भेटतील आणि ते टोमणे मारतील, ते लोक मला त्रास देतील, मग ते मला हे विचारतील, ते मला ते विचारतील. घरी जाण्यापूर्वी, प्रत्यक्षात त्या लोकांशी भेट होण्यापूर्वी, जेव्हा की आपल्याला माहिती नाही की त्यांची भेट होईल की नाही, पण तरीसुद्धा हे विचार त्रासदायक ठरतात आणि त्या विचारांनी घरी जाण्याची इच्छाच मरून जाते. जो आनंद आपण आपल्या फॅमिलीसोबत साजरा करू शकतो किंवा जो आनंद आपल्याला आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवल्यानंतर मिळणार असतो, तो आनंद आपण अशा कुठल्या तरी काल्पनिक विश्वा विश्वामध्ये रमून गमवा गमावत असतो, जी सिच्युएशन अजून आपल्यासमोर आलेलीच नसते. जेव्हा ती सिच्युएशन समोर येईल, ती व्यक्ती खरंच तितकी इम्पॉर्टंट आहे का की त्या व्यक्तीला तुम्ही आन्सर दिलं पाहिजे? जर असेल तर डेफिनेटली तुमचं जे काही आहे, जी सिच्युएशन आहे, जी रिअल सिच्युएशन आहे, ती तुम्ही त्या व्यक्तीला सांगाल आणि ती व्यक्ती समजून पण घेईल. पण जर समजा ती व्यक्ती तितकी इम्पॉर्टंट नसेलच, ती व्यक्ती फक्त तुम्हाला त्रास देण्यासाठी म्हणून असे काही प्रश्न विचारणार असेल, तर बेटर वे आहे की ती व्यक्ती तुमच्या आजूबाजूला प्रेझेंटच नाही आहे असं समजून चाला आणि तरीही त्या व्यक्तीने विचारलं तर जस्ट त्या वेळेपुरतं आन्सर द्या आणि विषय सोडून द्या. परत परत त्याच गोष्टींवरती चर्चा करून स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि स्वतःच्या फॅमिलीला सुद्धा त्रास देऊ नका. कितीतरी प्रॉब्लेम्स, असं झालं तर, तसं झालं तर, या जर तरमध्येच आपण अडकून पडलेलो असतो आणि त्यातल्या कितीतरी सिच्युएशन, ज्या सिच्युएशनसाठी आपण रडत असतो, ज्या सिच्युएशनसाठी आपण इतकं टेन्शन घेऊन बसलेलो असतो, की त्याच्यामुळे आपल्यासमोर जे काम आहे, ज्याच्यावरती आपण फोकस करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती आपण फोकस करू शकत नाही. ती सिच्युएशन प्रत्यक्षात आपल्या लाईफमध्ये कधी येतच नाही. म्हणजे कितीतरी गोष्टींच्या बाबतीत आपल्याला आधीच फक्त वाटत असतं, अरे असं झालं तर. फॉर एक्झाम्पल, एक्झाम आहे, एक्झामच्या आधीच भीती, जर मला मार्क्स नाही मिळाले तर. आधी एक्झाम तर द्यावी लागेल, अटेम्प्ट तर द्यावा लागेल, त्याच्यानंतर कळेल, कदाचित तुम्ही पाससुद्धा होऊ शकता. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये एका दादाचं उदाहरण सांगितलं होतं की ग्राउंडवरती प्रॅक्टिस करताना जेव्हा त्याचा गोळा ऑलरेडी जात होता चांगला, बट ग्राउंडच्या तीन चार दिवस आधी गोळा नाही गेला, तर तो तेच टेन्शन घेऊन बसला. बट आपण ग्राउंडवरती जाईपर्यंत आणि आपण तिथे परफॉर्म करेपर्यंत या गोष्टीचं टेन्शन घेऊन काय होणार आहे, फक्त टेन्शनमुळे आत्ता जी प्रॅक्टिस चालू आहे त्या प्रॅक्टिसवरती फक्त वाईट परिणाम होणार आहे. सो याच्यासाठी तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ज्या पण गोष्टी तुम्हाला निगेटिव्ह वाटतात, ज्या पण गोष्टी तुम्हाला मागे खेचणाऱ्या वाटतात, ज्या पण गोष्टी तुमचं खच्चीकरण करतात किंवा ज्या गोष्टींमुळे आपल्याला समजतंय की आपण आपल्या ध्येयापासून भरकटतोय, आपण डिस्ट्रॅक्ट होतोय, अशा सगळ्या गोष्टींपासून दूर राहायचं आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे त्या गोष्टींना गायब करून टाकायचं. आपल्या आजूबाजूला त्या गोष्टी नाहीच आहेत असं इमॅजिन करायचं आणि आपलं आपलं आयुष्य जगत राहायचं आणि आपलं आपलं काम करत राहायचं. आणि ज्या दिवशी तुम्हाला हे करायला जमलं ना, त्या दिवशी जगातली कुठलीच व्यक्ती तुम्हाला डिस्टर्ब करू शकत नाही. आपण आपल्या भावनांचा कंट्रोल नेहमी दुसऱ्याच्या हातात दिलेला असतो. आपला रिमोट हा दुसऱ्याकडे असतो आणि समोरची व्यक्ती तिच्या पद्धतीने आपल्या भावनांशी खेळत असते किंवा आपला मूड चेंज करत असते. म्हणजे मी खुश राहणार की मी दुःखी होणार हे माझ्या हातात नाही. कोण ठरवणार? समोरची व्यक्ती जी मला भेटेल, समोरची व्यक्ती माझ्याशी जे बोलेल, ती ज्या पद्धतीने बोलेल याच्यावरती माझा मूड ठरणार. मग आपण आपलं आयुष्य थोडीच जगतोय, आपण दुसऱ्याच्या हातातली कठपुतळी म्हणून जगतोय, आपण एक भावली म्हणून जगतोय, हे आपल्याला कळायला पाहिजे. समोरची व्यक्ती हा ज्यावेळेला ती माझ्या लाईफमध्ये खरंच खूप मॅटर करते, फॉर एक्झाम्पल माझे आई आहेत, वडील आहेत, भाऊ आहे, बहीण आहे, किंवा माझ्या लाईफमध्ये कुठलीही अशी व्यक्ती ज्या व्यक्तीशी माझं असं नातं आहे की माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे, त्यांच्या वागण्याचा, त्यांच्या बोलण्याचा असर आपल्यावरती होणं हे स्वाभाविक आहे आणि तो असायलाही हवा, कारण आपली एक भावनिक रिलेशन जे असतं ते त्यांच्यासोबत असतं. पण उगीचच जाता येता चालता बोलता भेटणारी कुठलीही व्यक्ती जी कदाचित आपल्या लाईफमध्ये नंतर भेटणारही नसते किंवा क्वचित कधीतरी भेटणार असते, त्या व्यक्तीच्या मताचा, त्या व्यक्तीच्या बोलण्याचा, त्या व्यक्तीच्या वागण्याचा जर आपल्याला प्रत्येक वेळी त्रास होत असेल तर इथे नक्कीच आपल्याला स्वतःवरती काम करण्याची गरज आहे, ना की आपण दुसऱ्यांना ब्लेम करायला पाहिजे. कारण मग असे कितीतरी लोक तुम्हाला दिवसभरामध्ये आणि तुमच्या आयुष्यामध्ये भेटत राहणार आहेत जे त्यांच्या मर्जीप्रमाणे वागणार आहेत, पण ते त्यांच्या मर्जीने वागले या गोष्टीचा तुम्ही स्वतःला त्रास करून घेणार आहात. म्हणूनच जसं मी सांगितलं की ती चेअर गुरुजींनी इनव्हिजिबल करायला सांगितली, गायब करायला सांगितली, दिसत नाहीये असं सांगितलं की तुम्हाला म्हणजे ही चेअर इथे नाहीये हे तुम्ही सिद्ध करा.
तुम्ही सरळ ती चेअर नाहीच आहे हे तुम्ही डोक्यामध्ये घेतलं तरी चाललात. तसंच असे लोक जे तुम्हाला मागे खेचतात, असे लोक जे तुम्हाला जाणून बुजून त्रास देतात, त्यांना व्हॅल्यूज देऊ नका. त्यांना सरळ I am sorry त्यांना सरळ सरळ इग्नोर करा, सरळ सरळ त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. ते तुमच्या आयुष्यात नाहीच आहेत, ते अस्तित्वात नाही आहेत हे स्वतःला सांगा आणि तुमच्या तुमच्या कामावरती फोकस करा. शंभर टक्के तुम्ही कॉन्सन्ट्रेशन पण करू शकाल आणि शंभर टक्के यामुळे तुमच्याकडे एक पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा येईल. आजचा हा विचार तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. याबाबतचं तुमचं मत मला कमेंट करून नक्कीच कळवा, कारण तुमची मतं जी मला कमेंटमधून समजतात त्याच्यातून मलासुद्धा खूप गोष्टी शिकायला मिळतात. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका आणि जर हे व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.